म्हणून सांग. झेंडा लावून झालाय. अरे, यांच्या नाका तोंडात कचरा जाणार आहे आतमध्ये. आपलं आपणच जाऊन तिथं उभं राहायचं आणि तिथून घेऊन यायचं आपलं जे ते. प्रयागराजला जाणाऱ्यांसाठी जेवण देत होते फ्रीमध्ये.
जास्त पोचणार दाखवते.
काय म्हणतोस? आम्ही झेंडा बांधला गालीला. ते आम्ही प्रयागराजच्या जवळ जेवायला थांबलोय. अयोध्याला जायचंय आम्हाला, अजून 200 किलोमीटर आहे अयोध्या. एक आहे ना की येताना खूप ऍक्सिडेंट्स पाहिले, जवळपास मला वाटतं एक 20 एक ऍक्सिडेंट्स तरी आम्ही पाहिले असतील. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? माझं नाव आहे मोनिका परब कुबल आणि आपल्या मराठी यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आम्ही आहोत नागपूरमध्येच. मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं तुम्ही, आम्ही हॉटेलमधून निघालो आणि अयोध्याला जायला निघालोय. इथून 800 किलोमीटर आहे अयोध्या. तर बघू आता कधी पोहोचतोय, कारण तिथे राहायची सोय काय कसं सगळं मी तुम्हाला सांगणार आहे व्हिडिओमध्ये. फुल टँक केली आत्ताच आणि जितकं काही फ्युलचा कॉस्ट असणार आहे, जे काही असणार आहे टोल वगैरे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे, पण ते एका स्पेशल व्हिडिओमध्ये, ह्या व्हिडिओमध्ये नाही, कारण ते मिक्स होतं मग सगळं इन्फॉर्मेशन आणि मग प्रॉपर इन्फॉर्मेशन मिळत नाही. इकडे प्राचीला आताच थंडी लागते <laughs> आणि इकडे उद्या बसले,
खंडाळ्यात पोचलो, खंडाळा.
इकडे संतोष आहे आणि इकडे आहे श्लोक.
खातोय.
श्लोक खायचंच काम आहे फक्त. <laughs> आणि काय म्हणत होतो, इकडची मंदिरं खूप सुंदर आहेत हा नागपूरची. आणि काय होतं का प्राची ते नागपूरमध्ये?
क्लीन पण आहे आणि bridges, metro quite develop.
हा, नागपूर खूप क्लीन आहे आणि हा स्वच्छ आहे खूप. हो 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 हो. आणि रात्रीच्या वेळेस पण खूप सुंदर दिसत होतं नागपूर. आम्ही तेवढं शूट नाही करता आलं कारण सगळे झोपेत होतो. काय म्हणजे झोप आली होती, दमलो होतो, त्यामुळे असं काही शूट वगैरे केलं नाही. पण नागपूर खूप सुंदर आहे. एकदा कदाचित नागपूरसाठी पण आम्ही एखाद्या वेळेस येऊ. काय ते ताडोबा वगैरे इकडेच आहे ना प्राची?
चंद्रपूर.
चंद्रपूर,
चंद्रपूरला आहे.
चंद्रपूर.
चंद्रपूर आहे का इकडे?
चंद्रपूरला आहे.
जंगल सफारी यायला पाहिजे एकदा इकडे.
हो.
आणि समृद्धी महामार्ग तर काय आहेच, म्हणजे काय विषयच नाही, एवढा भारी, मस्त मजा आली. चला तर आता ट्रॅव्हल करतोय, पुढे जे काय असेल मध्ये दाखवत राहीन. हा असा काहीसा हायवे आहे. आता असाच रस्ता जर असेल तर व्यवस्थित आम्ही बऱ्यापैकी टाइमवर पोहोचू तिकडे अयोध्याला. पहिलं टोल बूथ लागलेलं आहे नागपूर सोडल्यानंतर. आणि कोणतं टोल बूथ आहे हे काय माहिती, पटकन वाचता नाही आलं मला.
आलं की
समृद्धी महामार्गासारखे सगळे हायवेज झाले तर किती वेळ वाचेल आपला, बापरे. समृद्धी महामार्गाने तर हाफ टाइम हे केला ना प्राची, अर्ध्या टाइम मध्ये चालू आम्ही, इतकं म्हणजे मस्त.
येस, हाफ पेक्षा पण जास्त.
हो ना, हो ना, तेच मस्त मजा आली रात्री ड्रायव्हिंगला. आणि खड्डे खुड्डे असल्यानंतर माणूस तेवढं दमत पण नाही ना गाडी चालवायला.
नाही, इम्पॉर्टंट काय होतं की मध्ये आहे जसा हा टोल आहे तसे टोलच नव्हते.
हा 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 करेक्ट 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 करेक्ट, तिथेच.
तुला जिथे बाहेर पडायचं तिथेच तू टोल
हा, तर ही सगळी माहिती मी तुम्हाला वेगळ्या व्हिडिओमध्ये देणार आहे. खूप वेळ वाचतो, खूप चांगल्या पद्धतीने सगळं केलेलं आहे ह्यांनी अरेंजमेंट समृद्धी महामार्गावरती. हे जे छोटे छोटे पॉइंटर्स आहेत त्याच्याबद्दल मी व्हिडिओ बनवणार आहे, तर स्टे ट्यून्ड.
खाऊ शकतो, आराम करू शकतो.
हो, सगळ्यासाठी प्रॉपर स्पेसिंग केलंय. फक्त तिथे गाडी चालवणारी जी व्यक्ती आहे ती चांगली रूल्स फॉलो करणारी असावी तर सगळं सॉर्टेड आहे. याचं काय झालंय, काहीतरी कसं तरी Card दाखवलं टोल फ्रीचं तर ते ॲक्सेप्ट नाही करत आहेत.
Toll free.
भाई हमारा टाइम काहे वेस्ट कर रहे हो,
झूम करत्या काढ. काल पण तेच झालं आपल्यासोबत.
हमारा टाइम क्यों वेस्ट कर रहे हो, लेकिन हमें जाने दो. आम्हाला ॲक्च्युली पुण्यातून झेंडा घ्यायचा होता गाडीला लावायला, पण आम्हाला पुण्यात तर काही म्हणजे वेळ नाही मिळाला. घरात झेंडा होता तो लावायला पण वेळ मिळाला नाही. तर आता रस्त्यातून जाता जाता एक इथे दिसलाय झेंड्यांचं शॉप. आधी गाडीवर झेंडा लावू. इथे आहे झेंड्यांचा शॉप, तर आम्ही आता झेंडा घेतो आमच्या गाडीसाठी. जय श्रीराम मला, जय श्रीराम. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा घेतलाय. आता तो लावायचा कसं त्याचं चाललंय प्लॅनिंग, बघूया. झेंडा लावून झालाय मस्त.
गणपती लागे ना, परफेक्ट.
अरे यांच्या नाका तोंडात कचरा जाणार आहे आतमध्ये या म्हणून सांग. बसलं टकल्यावरती.
तिकडे बघ राईटला.
अरे प्लेट्स वगैरे उडतायत हवेत,
हे राम,
टॉर्नेडो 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 आलं.
बापरे. अरे किती उंच उडतायत बघ ना प्राची ते प्लेट्स.
हे देवा,
मम्मा
बापरे किती कचरा.
मम्मा, टॉर्नेडो आलं, टॉर्नेडो आलं.
प्लेट्स,
हे आजच्या दिवसात संपवणार आहेत का दोघं?
जेवलेले प्लेट्स.
ते बघ ना पतंग.
नंतर VIP आहे बरं का.
हे गाडीवाले आमच्या गाडीचा व्हिडिओ काढतायत.
त्याच्या मागे व्हॅन आहे, पुढे पोलिसांची
झेंडा
MH 14,
गाडी आहे.
चांगला वाटला त्यांना वाटतं.
तो VIP आहे, MP वगैरे
MH
हे लोक
असेल.
14.
मग पटापट रस्ता खाली करा चला.
हे असे कांड होतात रस्त्याला, बापरे.
इकडे कुठे पलटी झालाय पण तो?
हो ना.
म्हणून ट्रॅफिक झालंय इथे. बघा कसं
तो
बस बस.
पलटी झालाय ट्रक.
बघा पलटी झाला, पलटी.
टर्न मारत होता ना,
नाही, इकडे कसा काय पलटी होणार तो?
अरे लोड बघ ना त्याच्यावर किती आहे, लोडमुळे पलटी झालाय तो.
टर्न घेता घेता.
अरे तसं नाही म्हणत मी, ह्या साईडला कसं काय? इथून तर चढ आहे ना,
चल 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 तू चल.
ओ
चढ आहे ना.
लोड बघा, ही अशी CNG ची लाईन लागली आहे पूर्ण.
जिजू टर्न मार.
हे कधी म्हणजे एवढं CNG साठी टाइम आपण घालवतो, काय आहे का वर्थ it?
हे बघ, इथे पण केले, ते बघ इथे पण केले त्यांनी.
म्हणजे मला तरी वाटतं की वेळेपेक्षा म्हणजे पैशापेक्षा वेळ जास्त महत्वाचा आहे. जेवायला थांबलोय आम्ही एका ठिकाणी. हे बघा अशा प्लेटमध्ये जेवण दिलंय. आणि कांदा आहे का विचारता म्हणतो नाही कांदा नाही मिळता इधर म्हणे.
होय, जबलपूरच्या जवळ इथे आलोय, बसलोय. बघू आता जेवण तरी काय देतोय काय माहिती, जेवण तरी काय देतोय काय माहिती. म्हणलं हे असे जेवणाची परिस्थिती आहे. एक ते मागचं हॉटेल सोडलो आणि इथं आलोय.
जल्दी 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 ले लो.
आपलं आपणच जाऊन तिथं उभं राहायचं आणि तिथून घेऊन यायचं आपलं जेवण, त्याच्याशिवाय होत नाही. आणि असे प्लेट्स मध्ये इकडे अशाच प्लेटमध्ये जेवण देतात वाटतं है ना. भात मिळतोय का काय माहिती.
बस इथं प्रिशा.
अजून रोट्या यायच्या बाकी आहेत. शेवभाजी आणि चना मसाला खातोय आम्ही. तसलीच आहे, that is फुलका ना, असाच मिळतोय इकडे. इकडे काही नाही मिळत.
अरे भाई,
कसं कसं वाटतं?
त्या साईडने बघा, ह्या साईडने लांब आहे.
थांबा, मागे आहे हा.
इथे रोडवरच लंगर चालू होतं.
अरे गाड्या चिकटून आहेत. चल चल चल.
तिकडे घे ना समोर. तिकडे ते प्रयागराजला जाणाऱ्यांसाठी जेवण देत होते फ्रीमध्ये. तर मी उतरले पटकन आणि उदय पण गेला होता, आम्ही घेऊन आलो. छान आहे. अरे खूप मस्त हे येतोय, सुगंध येतोय याचा. खाऊन बघूया.
मोनिका, मागे गाड्या आहेत का?
अमेझिंग, मस्त टेस्ट, एक नंबर आहे.
मस्त आहे ना?
किती वाजता पोहोचणार दाखवते?
काय म्हणतोस?
काय माहिती.
नाही माहिती, ते नाही माहिती. सध्या खायचं काम चालू आहे आमचं.
आपण आहे ना उद्या सकाळी डायरेक्ट अयोध्याला दर्शनलाच जाऊया.
हा.
डायरेक्ट दर्शनला जाऊया आपण.
हाय कल, हाय कल.
5-6 होतील आपल्याला पोहोचायला.
हो,
आम्ही झेंडा बांधला, सांग तुला, आम्ही झेंडा बांधला.
आम्ही झेंडा बांधला गालीला. हे घे, हे घे प्रिशो, तिला पण दे ना त्या बेबीला दुसरा. अरे असं सहज दिसलं, मग लगेच उतरले मी गाडीतून आणि घेऊ म्हणलं, बघू तरी काय आहे ना.
नाही, माझा चहा देतो, ते चहासाठी थांबू.
चहा पण देत होते, ते बघितलं मी, पण चहाला आम्हाला पटकन गाडी नाही थांबवत आली, खूप स्पीड नाही होती ना इथे, जरा स्लो झाली.
आता भेटतील ना रस्त्यात चहावाले पण भेटतील. ए चहावाल्याला
लिटरली यात पनीर पण आहे, पनीर, सोयाबीन, गाजर वगैरे टाकलंय मस्त, म्हणजे खूप छान क्वालिटी दिली, उगाच द्यायचं म्हणून दिलं नाही.
बटर.
किती छान शेती आहे इकडे मागे.
मला भेटू डान्स चालू होता गेलेलो.
बुद्धीची गाडी.
हे दिसते ती वॉलपेपर.
हा
जबरदस्त.
मस्त. थोड्या वेळाने ना
कोण आहे? 26 जानेवारीची राईट. ए बाबू,
आम्हाला थंडी लागते. आम्ही प्रयागराजच्या जवळ जेवायला थांबलोय. अयोध्याला जायचंय आम्हाला, अजून 200 किलोमीटर आहे अयोध्या. हा कसं थंडी, जॅकेट राहिलं गाडीत. एवढे जॅकेट घेऊन आलो, काय फायदा नाही तोंडवर करून.
क्या है भैया?
कांदा.
सलाद में है खाने के.
सगळ्याच गोष्टीत प्रॉब्लेम.
तसं नाही रे.
आमचा एस्टिमेटेड अरायवल टाईम अयोध्याचा आम्ही पकडला होता रात्री 2-2:30च्या दरम्यानचा, पण आता वाजलेत सकाळचे 7:30 आणि आम्ही अयोध्यामध्ये पोहोचलोय. इथे गाडी पार्क केली आहे. आता थोडंसं काही आंघोळ वगैरेची सोय बघतो आणि मग दर्शनाला जातो, कारण इथून आम्हाला वाराणसीला निघायचं आहे. रात्रभर ड्रायव्हिंग केलेलं आहे आणि रस्ते मध्ये मध्ये खराब आहेत, मध्ये चांगले आहेत, पण मॅक्झिमम बघायला गेलं तर रस्ते खूप चांगले आहेत. फक्त एक आहे ना की येताना खूप ॲक्सिडेंट्स पाहिले, जवळपास मला वाटतं एक 20 एक ॲक्सिडेंट्स तरी आम्ही पाहिले असतील. इथली लोकं रूल्स फॉलो नाही करत, मी पाहिलं आहे, हे नोटीस केलं मी. म्हणजे अगदी हायवेला सुद्धा समोरून रॉंग साईडनी येणं, डायरेक्ट एकदम बिंदास्तपणे, काही त्यांना पडलेलं नाही आहे. टू व्हीलरवाले पण रॉंग साईडने येतात आणि जोरात येतात अगदी, काही नाही. ट्रक्स पण येतात रॉंग साईडनी. तर कोणी येत असेल या बाजूला तर प्लीज सांभाळून या. या हायवेजवरती कुणी रूल्स फॉलो करत नाही तिकडची लोकं, सो बी केअरफुल कोणाला यायचं असेल तर. आता आम्ही जातो राम मंदिरच्या दर्शनाला आणि हो, तिथून आम्ही वाराणसीला निघणार आहे. तर हा व्लॉग मी इथे संपवते. आम्ही कुठेही स्टे घेतलेला नाही अजूनपर्यंत. आता आम्ही जस्ट पोहोचलो इथे. जेवण वगैरेचे तर खूपच हाल झाले आमचे, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्येच की कसं म्हणजे जेवणाचं पण कसं होतं, जेवण मिळत नव्हतं. प्रॉबेबली असं आहे की हे जे हायवेचे हॉटेल्स आहेत त्यांना इतक्या क्राऊडची सवय नसल्यामुळे ते मॅनेज होत नाही आहे त्यांना. तर माझं म्हणणं असं असेल की ज्यांना इकडे यायचं त्यांनी आपलं जे काही खाणं वगैरे असेल ते घेऊन या सोबत. मोस्टली एखादी पोर्टेबल शेगडी वगैरे असेल तर ती पण कॅरी करा, म्हणजे वेळेला मॅगी वगैरे पण खाता येतं. कारण इकडे बरेचसे जे आहेत ना फूड स्टॉल्स ते क्लीन नाही आहेत. तर तुम्हाला जर म्हणजे आम्ही तर खाल्लं तिथे, आम्ही दाल म्हणजे डाळ भातच खाल्लं आहे. सो इतकं काही नाही खास असं काही मागवलं नाही. पहिलंवालं जे हॉटेल पाहिलं ना आम्ही, मी बघितलं ना तुम्ही की पत्रावळ्या दिल्या होत्या फर्स्ट हॉटेलमध्ये, त्या हॉटेलमधनं आम्ही निघून आलो, कारण तिकडे जेवण बनायला पण वेळ लागणार होता आणि मला तर खूप बेकार वाटलं ते. सो तिथून निघालो. आणि नंतर जे दुसरं हॉटेल तुम्ही पाहिलं ना त्या हॉटेलमध्ये येऊन आम्ही जेवण केलं. पण तिथे सुद्धा इतकी मारामारी जेवणाची, लिटरली आम्हाला जाऊन तिथे थांबून जेवण घेऊन यावं लागलं त्यांच्या काउंटरवरून, तेव्हा जाऊन कुठे जेवण मिळालं आम्हाला. आणि त्याची पण क्वालिटी म्हणजे ठीक आहे, पैसे वगैरे द्यायला काही हरकत नाही, क्वालिटी असायला हवी. कशासाठी की आपली हेल्थ महत्त्वाची आहे त्यामुळे. सो येस, दमली आहे मी पण, थोडं ड्रायव्हिंग केलं 101 किलोमीटर, दमायला झालं. आता हे सगळे सामान वगैरे काढतात गाडीतून. आता आम्ही हा व्लॉग इथे संपवते मी आणि जातो दर्शनाला. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तिथे मी थोडंफार राम मंदिर दाखवेन तुम्हाला, जर मला शूट करता आलं तर. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care.